पहिल्यांदा या ठिकाणी मिरज तालुका काँग्रेस कमिटी आज बरखास्त झालेली आहे. आणि मग आम्ही काय वसंतदादाचे कार्यकर्ते काय बाटल्या भरल्यात? तुमच्या शिवसेनेला मोठं कुणी केलं? वसंतदादांनी केलं. आणि त्या वसंतदादाच्या जिल्ह्यातून सांगता की जातीवादी पक्षाला संपवायला शिवसेना लागते. आणि त्या शिवसेनेला दादांनी मोठं केलं, त्या दादांच्या जिल्ह्यातून तुम्ही शानपण शिकवायला लागला का? आम्ही त्या जिल्ह्यामध्ये स्वाभिमानीच कार्यकर्ते निर्माण झालेले. त्या संजय राऊतांना आम्हाला सांगायची काय गरज नाही. असे अनेक शिवसेना संपू, असे अनेक भाजपचे कार्यकर्ते संपू, एवढी ताकद या वसंतदादांच्या या तालुक्यात आहे, या जिल्ह्यात आहे. परत येऊन जर शानपणा गाजवाल तर या जिल्ह्यातले कार्यकर्ते संजय राऊत काय करतील त्यांचा आता अंत पाहू नका, अंत पाहू नका. आम्हाला सुद्धा मग सर नाही, तो वरळीमध्ये जाऊन अर्ज भरावा लागेल. वरळी वरळी आदित्य ठाकरे त्यांच्या मतदारसंघात आम्ही मुंबईत येऊन SANGLI त अर्ज भरू शकतोय, मग आम्ही SANGLI त जाऊन मुंबईत काय अर्ज भरू शकत नाही सांगलीकर साहेब? मग आम्ही बी जसा तसा उत्तर देऊ. वसंतदादांना आम्हाला काहीतरी संस्कार शिकवले म्हणून आम्ही शांत बसलोय. आम्ही काय बोलणार झालोय, विशालदादा काय बोलणार झाल्यात, म्हणजे लय फायदा घेऊ नका.
SANGLI ची जागा काँग्रेसला न मिळाल्याने काँग्रेस आमदार विश्वजित कदम यांनी फेरविचार करण्याचा सल्ला महाविकास आघाडीला दिलेला असताना आता कार्यकर्त्यांनी आक्रमक पवित्रा घेतलेला आहे. विशाल पाटील यांना काँग्रेसकडून लोकसभेची उमेदवारी न मिळाल्याने काँग्रेसचे कार्यकर्ते पुन्हा आक्रमक झाले आहेत. त्यामुळे SANGLI काँग्रेसमध्ये पहिली वादाची ठिणगी पडली आहे. मिरज तालुका काँग्रेस कमिटी आजपासून बरखास्त करण्याचा ठराव काँग्रेस कार्यकर्त्यांनी घेतला आहे.
सांगलीमधील विशाल पाटील यांच्या जनसंपर्क कार्यालयात पार पडलेल्या मिरज तालुक्यातील काँग्रेस पदाधिकाऱ्यांच्या बैठकीत हा निर्णय घेण्यात आला. सर्व तालुक्यात पदाधिकाऱ्यांची बैठक घेऊन आक्रमक भूमिका काँग्रेस पदाधिकारी घेण्याची चिन्हे आहेत. गेल्या अनेक महिन्यांपासून SANGLI लोकसभेसाठी काँग्रेसच्या माध्यमातून तयारी करत असलेल्या विशाल पाटील यांना चंद्रहार पाटील यांच्या उमेदवारीने तगडा झटका बसलाय. हा फक्त व्यक्तिगत विशाल पाटील यांना झटका बसलेला नसून दादा घराण्याच्या राजकीय अस्तित्वावर प्रश्नचिन्ह निर्माण झाले. त्यामुळे दोन हजार एकोणीसमध्ये ज्या वंचित बहुजन आघाडीमुळे त्यांना पराभव स्वीकारावा लागला, त्याच वंचित बहुजन आघाडीचे अध्यक्ष प्रकाश आंबेडकर यांच्या भेटीसाठी अकोल्याला जाण्याची वेळ त्यांचे बंधू आणि माजी केंद्रीय राज्यमंत्री प्रतीक पाटील यांच्यावर आली. त्यामुळे सांगलीच्या राजकारणात जो ईर्षेचा आणि कुरघोड्यांचा खेळ सुरू आहे त्यामध्ये कोण कोणाचा बळी देणार याचे उत्तर चार जून रोजी मिळणार आहे. सांगलीच्या रिंगणात नव्यानं स्थापन झालेली ओबीसी बहुजन पार्टीसुद्धा रिंगणात असून प्रकाश शेंडगे स्वतः रिंगणात आहेत. त्यामुळे कोण कोणाच्या किती मतांवर डल्ला मारणार यामध्ये खेळ रंगणार आहे.
नमस्ते, मी सुभाष खोत, माजी सभापती, SANGLI कृषी उत्पन्न बाजार समिती SANGLI. येणाऱ्या लोकसभेच्या निवडणुकीच्या निमित्तानं आम्ही विशालदादांचा एकच अर्ज SANGLI जिल्हा काँग्रेस कमिटीतून ठराव करून पाठवला. महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीनं विशालदादांचं एकच नाव ऑल इंडिया काँग्रेस कमिटीला पाठवलं. इथं कुठलीही गटबाजी नाही, तटबाजी नाही, काही नाही. एकाच एकच उमेदवार आम्ही मागितलेला, तो सुद्धा दिल्ली हायकमांडनं आणि महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीनं नाकारून या ठिकाणी शिवसेनेचा उमेदवार दिलेला आहे. तो शिवसेनेचा उमेदवार इथं देत असताना ग्राउंड लेवलला जे पाहिजे त्यांचा एक नगरसेवक नाही, ग्रामपंचायत सदस्य नाही, कुठं खासदारकीला कधीही ती निवडणूक या ठिकाणी लढलेली नाहीत. सतरा वेळा खासदार या काँग्रेस पक्षाच्या या ठिकाणी आला असताना आणि सगळ्या संस्था आज काँग्रेसच्या ताब्यात असताना शिवसेनेला सांगलीत सीट का, हे संपूर्ण SANGLI जिल्ह्यातल्या लोकांना एक विचार करायला लावणारी गोष्ट आहे. आणि म्हणून आपलं या ठिकाणी काही अस्तित्व नसताना तुम्हाला जर भाजपचा
आजच्या बैठकीत का बैठक घेतली होती आणि काय निर्णय झाला?
त्यासाठी त्यासाठीच घेतलं तेच सांगतोय. म्हणून शिवसेनेचा एक सुद्धा पदाधिकारी किंवा एक सुद्धा निवडून आलेला पदाधिकारी या ठिकाणी नाही. आणि हे सगळं असताना तुम्ही भाजपचा पराभव करण्यासाठी असल्या उमेदवाराला या ठिकाणी उमेदवार देत असाल तर भाजप या देशातून हद्दपार कसं होणार, तडीपार कसं होणार, हा मोठा प्रश्न आहे. आणि म्हणून आजची मिटिंग आम्ही याच्यासाठी घेतली. हे निषेध करण्यासाठी आज मिरज तालुका काँग्रेस कमिटी या ठिकाणी आम्ही बरखास्त केलेली आहे. सत्तर ते ऐंशी पदाधिकारी राजीनामा दिलेले आहेत.
मी अण्णासाहेब धोंडराम कोरे, अध्यक्ष, मिरज तालुका काँग्रेस कमिटी. आज SANGLI लोकसभेसाठी आम्ही विशालदादा पाटलांची उमेदवारीची मागणी केलेली होती, परंतु ती मागणी या महाविकास आघाडीने फेटाळल्यामुळं आज मिरज तालुक्याच्या वतीनं आम्ही मिटिंग घेतलेली होती आणि त्या मिटिंगमध्ये असं ठरवण्यात आलं, मिरज तालुका काँग्रेस कमिटी बरखास्त करून आज म काँग्रेस मुक्त क- तालुका करायचा असं ठरलेलं आहे.
केलेलं आहे का?
हा, केलं.
किती का कार्यकर्त्यांनी घेतलं?
सगळे जवळजवळ एकवीस एकवीस लोकांची कार्यकारिणी होती आणि त्यात क जिल्हा कार्यकारिणीतली बी काही लोक इथं आहेत आपल्या मिरज तालुक्यातली.
हां हां सत्तर ते ऐंशी कार्यकर्त्यांनी राजीनामा दिला असं कळतं.
हां, सत्तर ते हां सत्तर ते ऐंशी आहे कार्यकर्ते.
कार्यकर्त्यांनी राजीनामा दिला.
दरामध्ये
काय मागणी आहे तुमची?
आमची काय नाही, विशालदादांना तिकीट द्यावं, त्यांनी अजून फेरविचार त्याचा करावा. आमचे नेते वे- विश्वजित कदमांनी सांगितले सुद्धा, त्यांना अल्टिमेट दिलेला आहे, त्या अल्टिमेटच्या काळामध्ये त्यांनी त्याचा विचार करावा.
माझं नाव रणजित देसाई. आज आमच्या तालुक्यातल्या प्रमुख पदाधिकाऱ्यांची बैठक या ठिकाणी बोलवली होती आणि या ठिकाणी सर्व पदाधिकाऱ्यांनी आपण काँग्रेस सोडायचं आहे आणि आपण काँग्रेस नेस्तनाबूत करायचा हे मीटिंगमध्ये ठरलं. कोणत्याही प्रकारची काँग्रेस आमच्या तालुक्यात शिल्लक राहिलेली नाही आणि ज्या वसंतदादांनी काँग्रेसची निर्मिती केली त्यांच्या नातवाला तिकिटासाठी आटापिटा करावा लागला आणि एका अज्ञात शक्तीनं या ठिकाणी विशालदादांचं तिकीट कसं कापता येईल यासाठी अतोनात प्रयत्न केला. म्हणून आम्ही जिल्ह्यातल्या काँग्रेस कमिटीचा काँग्रेस हे पुसून टाकलेलं आहे आणि यापुढं जिल्ह्यात कुठलीही काँग्रेस शिल्लक राहणार नाही, एवढंच मी या ठिकाणी सांगतो.
Bureau report, S B N Marathi, Sangli.